फक्त दीडशे रुपये.
सो फायनली आता आम्ही घेतली आहे वेणी, बघू शकता तुम्ही देवीसाठी. सो बघू शकता हा dadar market किती क्राऊड आहे गाईज. बघू शकता खूप सुंदर फुलं आहेत गुलाबाची, मस्त रेड रेड. बघू शकता आता आम्ही आलेलो आहे फुलं घ्यायला. ये बोल.
एक दो एक दो और एक नहीं खाने का
काय घेतले मम्मी खायला?
खारी.
गाईज या आम्ही खाय खायला आले. सो मम्मीने बघू शकता कुर्तीज घेतलेत. कितीला घेतले? आज खूप क्राऊड आहे गाईज, काय आहे काय माहिती नाही. बस मम्मी आज काय आहे एवढं क्राऊड काय आहे?
उद्या मार्गशीर्ष मधला शेवटचा गुरुवार आहे ना, म्हणून गर्दी आहे.
सो गाईज मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे, तो एवढी क्राऊड आहे. बघू शकता दादरची क्राऊड.
तो एवढा घेतलाय तर द्या ना.
बघू शकता आता आम्ही आलेलो आहे हळदी कुंकूचं सामान घ्यायला. बघू शकता इथे किती भांडी आहे. Hello guys, welcome to new blog. So Sonu Patil या ब्लॉगमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललोय शॉप. कुठे चाललोय?
मार्गशीर्ष महिन्यातील उद्या शेवटचा गुरुवार, त्यासाठी आम्ही वाण आणण्यासाठी आम्ही दादरला Shopping करण्यासाठी जातोय.
सो गाईज बघू शकता आता आम्ही निघालेलो आहे. चला आता इथून खाली निघ उतरणार आहे. सो फायनली आता आम्ही बसलेलो आहे रिक्षामध्ये. बघू शकता तुम्ही मम्मी आम्ही आणि आम्ही दोघी जणी, आम्ही मावशी येणार आहे. मावशी स्टेशनला भेटणार आहे, matunga स्टेशनला. बघू शकता.
आता आम्ही तिकीट काढायला चाललोय. तिकीटाला लाईन बघा किती आहे.
सो गाईज फायनली बघू शकता आता मम्मीने तिकीट काढलेली आहे. आता मी निघणार आहे dadar स्टेशनला जायला. सो गाईज फायनली आता आम्ही बसलेलो आहे ट्रेनमध्ये. बघू शकता आज एवढं क्राऊड नाही आहे. ही बघा मावशी आणि मम्मी.
बोलती हाँ उठ जा बैठ जा, ज्यादा बक बक कर रही.
अरे सो गाईज फायनली आलेलो आहे आम्ही आता दादरला. बघू शकता तुम्ही किती क्राऊड आहे. आणि हे बघा माझी मम्मी.
बी टू आठवा,
आता मी इथून निघणार आहे dadar स्टेशनला Shopping आलेलो आहे.
अकरावा.
सो गाईज बघू शकता आता आम्ही आलेलो आहे dadar मार्केटला.
सो गाईज बघू शकता आता माझ्या मावशीने घेतलेलं आहे ज्वेलरी. सो गाईज बघू शकता आता घेतलेलं आहे मंगळसूत्र मम्मीनी.
फक्त दीडशे रुपये.
सो फायनली आता आम्ही घेतली आहे वेणी, बघू शकता तुम्ही देवीसाठी. सो बघू शकता dadar मार्केट किती क्राऊड आहे गाईज. सो गाईज बघू शकता आम्ही घेतलेली आहे वेणी आणि गजरे. सो गाईज बघू शकता आता आम्ही घेतलेली आहे गुलाबाची फुलं. मावशी दाखव इकडे. तिला घेतले शंभर रुपयाला. गाईज खूप क्राऊड आहे आज, एवढं ऊन नाही तरी पण खरंच आहे, तरी खूप म्हणजे खूप. आणि उद्या गुरुवार असल्या कारणाने लास्ट शेवटचा तरी पण. सो गाईज बघू शकता आता आम्ही घेतलेले आहे कमळाची फुले. कितीला मम्मी?
एकशे वीस आहे, शंभर रुपये.
कितीला घेतली गुलाबाची फुलं? प्राइस सांग.
एकशे वीस.
ओके गाईज बघू शकता खूप सुंदर फुलं आहेत गुलाबाची, मस्त रेड रेड. आता आम्ही आलेलो आहे फुलं घ्यायला. गाईज आम्ही आता आलेलो आहे फुलांच्या मार्केटमध्ये. बघू शकता क्राऊड किती आहे. दाखव मम्मी. सो गाईज बघू शकता आम्ही घेतलेले फुलं. आता याचा हार बनवणार आहे आम्ही घरी जाऊन.
बोल.
एवढा क्राऊड आहे ना, तर आवाज पण येत नाही बाहेर फुटत.
एक दो एक दो नाही खाणे काय
काय घेतले मम्मी खायला? गाईज, या आम्ही खाय खायला आलेलो आहे. बघू शकता तुम्ही, ते खूप व्हरायटीज आहे कुकीजच्या. समोसा पाव आहे.
चायनीज समोसा.
या खायला गाईज.
तेच दाखव ना परत.
दाखव इकडं. कितीला घेतलंय प्राइस सांग. सो मम्मीने बघू शकता कुर्तीज घेतलेत. बघू शकता आता आम्ही आलोय भावाला पॅन्ट घ्यायला. खूप व्हरायटीज आहेत पॅन्टमध्ये पण. कितीला प्राइस काय बोलताय मम्मी? प्राइस सांग. सो गाईज बघू शकता खूप क्वालिटीज आहेत तिकडे, जे की लेडीज आहेत आणि तिकडे जेंट्स आहेत.
देखता
हे पूर्ण ओपन करून दाखवा. कितीला आहे प्राइस सांग प्राइस. हा, सो गाईज बघू शकता आम्ही दोन घेतलेले आहेत पॅन्टी. कितीच्या?
पाचशेला दोन.
गाईज आता बघू शकता आम्ही आलेलो आहे लेगीज घ्यायला मम्मीला, पण मम्मीला काय कलर्स चॉईस पण नाही झाला आणि त्याच्यामध्ये क्वालिटीज पण नव्हती चांगली, म्हणून आता आम्ही चाललोय पुढे. बघू शकता तुम्ही.
गजरा कैसे आंटी, गजरा कैसे?
त्यांना विचार प्राइस.
तुला पाहिजे का?
कितीला घेतली वेणी? प्राइस?
आता मी वैशाली बॅग में
सो गाईज बघू शकता आम्ही आता आलेलो आहे सूर्यफूल घ्यायला.
कलर आहेत बघू शकता गाईज तुम्ही. सो गाईज बघू शकता कितीला घेतली पमे?
गाईज आता आम्ही घ्यायला आलेलो आहे फळं. फळं तर बघू शकता एवढी महाग, बापरे, एवढी एवढी महाग आम्ही ना नाही घेतली. मग आता बघूया पुढे, तर पुढे पण काकीने महागच सांगितली. आता आजी तरी देतात शंभर रुपयाचा वाटा आहे संत्र्यांचा, तर संत्रे घेतली आता आम्ही.
कितीला घेतले?
टिफिन घ्यायला बघू शकता भांड्यांचे शॉपमध्ये आलेले आहे. बापरे गाईज, एवढी महाग भांडी झालेली आहे. दोनशे साठ दोनशे ऐंशी रुपये डब्बा सांगितले हळदी कुंकूसाठी. आमच्या तर प्राईस बजेटमध्ये तर वाटत नाही बसतंय, म्हणून आम्ही बघतो दुसरीकडे शॉपमध्ये शोधतोय.
आज खूप क्राऊड आहे गाईज, काय आहे काय माहिती नाही. मम्मी आज काय आहे एवढं क्राऊड काय आहे?
उद्या मार्गशीर्ष मधला शेवटचा गुरुवार आहे ना, म्हणून गर्दी आहे.
गाईज मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे, तो एवढं क्राऊड आहे बघू शकता दादरचं क्राऊड. बोल एवढा घेतलाय तर द्या ना. बघू शकता आता आम्ही आलेलो आहे हळदी सामान घ्यायला. बघू शकता इथे किती भांडी सर्व आता पूर्ण गोणी घ्यायची आहे. मम्मी काय घ्यायला आलोय आपण? काय घ्यायला आलोय?
डब्बे घ्यायला आलोय.
हळदी कुंकू. तर बघू शकता तुम्ही बघा किती आहेत डबे. एवढे डबे आता घेऊन आता आम्हाला जायचं आहे घाटकोपरला. दोनशे रुपये डझन, दोनशे रुपये डझन. तुम्हाला पण घ्यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही dadar स्टेशनला, dadar मार्केट बघू शकता.
आम्ही घेतलेली आहे, आम्ही घेतलेली.
कितीला घेतली?
सत्तर रुपये.
सो गाईज बघू शकता अडीचशे वाली. गाईज बघू शकता गाईज तुम्ही. आता आम्ही आलेलो आहे भावाला माझ्या बॅग घ्यायला.
गाईज बघू शकता तुम्ही आता एवढी महाग प्राईस सांगितलेली आहे आणि क्वालिटीज पण एवढी काही खास वाटत नाही, लो क्वालिटीच्या वाटत आहेत. आम्ही बघ क्राऊड बघ, क्राऊड दाखवतो. Crowd crowd. Guys, margshirsh महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे आणि एवढा क्राऊड आहे. भांडी घ्यायला नुसती एवढी गर्दी आणि फुलं हार बीर घ्यायला. आणि आता आम्ही निघतो, खूप खूप क्राऊड होतं आणि काहीच म्हणजे खरेदी केली नाही. नॉर्मली खरेदी केली तरी पण एवढी गर्दी होती. चल पुढे चल मम्मी. सो गाईज, बघू शकता आता आम्ही आलेले प्लॅटफॉर्मवर. गर्दी बघू शकता dadar स्टेशनची. इव्हिनिंग झालेली आहे. कसं वाटतंय मम्मी? थकल्यासारखं झालं. Shopping करून थकलो आहे मी. शकता केवढी मोठी गोणी घेतलेली होती मम्मीनी. गाईज, बघू शकता फायनली ट्रेन आलेली आहे. आता आम्ही जाणार आहे. खूप क्राऊड आहे गाईज. एवढी मोठी गोणी घेऊन जायचंय. फायनली आता आम्ही बसलेलो आहे ट्रेनमध्ये, बघू शकता तुम्ही. क्राऊड आहे गाईज. तुम्ही आता आम्ही फायनली घाटकोपर स्टेशनला आलेलो आहे आणि आता इथून उतरणार. खाली बघू शकता क्राऊड किती आहे, भरपूर क्राऊड आहे. मम्मी बघू शकता किती केवढं घेतलेलं आहे सामान. खूप खूप थकले, दम लागले, बोलायला पण जमत नाही काही. ब्लॉग नाही तर घ्यायला म्हणजे खूप दम लागतो बोलायला. बघू शकता इथे तुळशीचं पूजन आज हे आहे, त्यामुळे तुळशी पूजनचा दिवसमुळे त्यांना कोणी आम्हाला तुळशीचं गिफ्ट दिलेलं आहे. सर्वांनी तुळशी लावा आज. बघू शकता तुळशी पूजनच्या दिवशी. फायनल येत आम्ही आलेलो आहे घाटकोपरला. सो बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे. घाटकोपर स्टेशन म्हटलं तरी पण असतं ऑब्विसली गर्दी. आता माझी बोलायची हिंमत नाही आहे, कारण की खूप सामान घेतलेलं आहे. बघू शकता एवढी गोणी भरून सामानच आहे आमचं. एवढी Shopping केलेली आहे. तर आता खूप खूप टाईट झालेली आहे, मला बोलायची हिंमत नाही आहे. तर हा ब्लॉग आता इथेच करा, नंतर बाकीचा ब्लॉग तुम्हाला घरी जाऊन कंटिन्यू करते. चेंज बिंज केलं कपडे बिपडे आणि आता आम्ही बघू शकता तयारी करतोय फुलांची. सर्व आता फुलं आणलेली आहेत, ती आता सर्व ठेवणार नीट नीटके करून आणि आता हार भरवायला घेणार आहे मम्मी. बघू शकता तुम्ही. काय बनवतेस मम्मी?
उद्यासाठी हार.
बघू दे तुझे हार कसे बनवलेस.
हा बघा, एक साईबाबासाठी
अजून
आणि हे दुसरे देवासाठी.
बघू शकता गाईज, उद्या आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार. तर बघू शकता की ते हार बनवलेत मम्मीनी. आणि बघा अजून बनवायला अजून आहेत फुलं राहिली, ते आता बनवायला घेतलंय दुसरा हार.